अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली खान्देशी पद्धतीची बट्टी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. यामध्ये मी रवा, सोडा किंवा मक्याच्या पिठाचा वापर केलेला नाही, तरी देखील आपली ही बट्टी अगदी खुसखुशीत होणार आहे. तर इथे बघा मी 4 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी 4 माणसांसाठी प्रमाण तुम्हाला सांगते, म्हणजे 4 जणांना हे पुरेल एवढं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा ओवा आहे तर त्या हातावर क्रश करून घेतलेला होता, त्याने ह्या बट्टीला छान फ्लेवर येतो, त्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरं पावडर घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. तुमच्याकडे जिरं नसेल तर खलबत्त्यामध्ये थोडं ठेचून घ्यायचं आहे जिरं आणि मग टाकायचं आहे, याने देखील छान टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. बऱ्याच जणी यामध्ये सोड्याचा वापर करतात खुसखुशीत होण्यासाठी आणि लेअर येण्यासाठी किंवा रवा वगैरे ते वापरतात. मी यात ते काहीही वापरलेलं नाही, नुसतं गव्हाचं पीठ वापरलं आहे तरी देखील मस्त अशी बट्टी तयार होणार आहे. आता यामध्ये बघा मी एक मोठी पळी तेल टाकून घेणार आहे. तर हे तुम्ही गरम करून देखील टाकू शकतात, पण मी डायरेक्टच ते टाकलेलं आहे. आता तेल टाकून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घट्टसर अशी याची कणिक मळून घ्यायची आहे. जर तुम्ही पातळ कणिक केली तर याच्या ह्या बट्ट्या आहेत तर त्या छान होत नाही, म्हणजे खुसखुशीत होत नाही. तर हे बघा छान अशी कडक कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. आता त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे आणि संपूर्ण कणिकला लावून छान रगडून घ्यायची आहे. तर इथे बघा मी तेल लावून छान रगडून घेतली आहे. आता आपल्याला ही कणिक फक्त 3 ते 4 मिनिट झाकून ठेवायची आहे, जास्त वेळ झाकायची नाही, नाहीतर ती पातळ होऊ शकते. आता 3 ते 4 मिनिटानंतर बघा पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट छान अशी याला मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण याच्या बट्ट्या बनवणार आहोत. तर इथे मी ही कणिक मळून घेतली आहे आणि एवढा मोठा गोळा घेतला आहे, तुम्ही बघू शकतात मी केवढा घेतला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा गोळा हातावर छान असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे रगडून घ्यायचा आहे. तुम्ही पोळपाटावर देखील करू शकतात. आणि नेहमी बघा अशा पद्धतीने काही मोठी पारी वगैरे लाटायची असते किंवा बट्टी किंवा काही दुसरं बनवायचं असलं तर मी किचन प्लॅटफॉर्मचाच यूज करते. छान स्वच्छ धुवून घेतलेला होता. आता हा गोळा आहे पिठात घोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याची आपल्याला छान मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ तुम्हाला लाटता येईल तितकी पातळ लाटायची आहे. ती गोलच यायला हवी असं काही नाही, ती वाकडी तिकडी कशीही आली तरी चालेल, पण पातळ लाटायची आहे, जेवढी लाटता येईल तेवढी. तर इथे मी आता पातळ पोळी लाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकतात अगदीच पातळ आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पोळीला आपल्याला भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं तेल लावाल तेवढे याचे जे काही पूड असतील तर लेअर असतील तर ते मोकळे होतील, सुटसुटीत होतील आणि एकमेकांना चिकटणार नाही. तर इथे मी आता भरपूर असं तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल लावून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला अशा पट्ट्या फोल्ड करत संपूर्ण पोळी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे.
इथे तुम्ही डायरेक्ट गुंडाळी देखील करू शकतात गोल गोल, किंवा अशी चपटी गुंडाळी देखील करू शकतात. आता सेंटरला याला तोडायचं आहे. जर जास्त मोठी पोळी असेल तर 3 भाग करायचे आहेत आणि अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे आणि छान असा आकार द्यायचा आहे. तुम्ही गोल देखील देऊ शकतात, पण मी बऱ्याचदा अशाच पद्धतीने बनवते. तर आता अशा पद्धतीने संपूर्ण बट्ट्या मी इथे बनवून घेणार आहे. ह्या जशा बनवल्या त्याच पद्धतीने ह्या कणकेच्या देखील मी बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मग दाखवते. तर इथे बघा सर्व बट्ट्या इथे माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही ह्या इडली कुकरमध्ये देखील वाफवून घेऊ शकतात, पण मी इथे चाळणी घेतली आहे. तर चाळणीला बघा आता ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही इडली कुकरमध्ये ठेवत असाल त्याला देखील तेल लावून घ्यायचं. छान असं तेल मी इथे लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्या बनवलेल्या ज्या बट्ट्या आहेत तर त्या आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता या संपूर्ण बट्ट्या ठेवणार आहे. व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत. जास्त बट्ट्या असतील तर 2 भाग म्हणजे दोनदा करून तुम्ही वाफवायचे आहेत. तुम्ही जास्त दाट करून जर त्या ठेवल्या म्हणजे जवळजवळ ठेवल्या बट्ट्या तर बघा त्या ज्या वेळेला आपण वाफवतो तर छान फुलतात आणि फुलल्यामुळे मग त्या कुठला भाग कच्चा राहतो तर कुठला एकदम म्हणजे छान असा वाफवलेला असतो, त्यामुळे सुटसुटीत अशा ठेवायच्या आहेत. तर इथे मी सर्व बट्ट्या ठेवून घेणार आहे. थोड्या जवळ असल्या तरी चालतात, पण जास्त जवळ ठेवू नका. इथे बट्ट्या माझ्या ठेवून झालेल्या आहेत. तर आता इथे बघा मी एका कढईमध्ये पाणी तापवून घेतलं आहे आणि त्यामध्ये चिंचेचे हे तुकडे टाकले आहेत. तुम्ही लिंबाची फोड टाकू शकतात, याने आपलं भांडं पातेलं किंवा कढई काळी पडणार नाही. आता ही चाळणी आपण ठेवायची आहे ज्यामध्ये बट्ट्या ठेवल्या आहेत आणि त्यानंतर झाकण ठेवून याला हाय फ्लेमवर 10 ते 15 मिनिट छान असं वाफून घ्यायचं आहे आणि मग बघायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर अशा पद्धतीने टूथपिकच्या साहाय्याने बघायचं आहे. ही व्यवस्थित निघाली म्हणजे याला कणिक चिकटलेली दिसली नाही म्हणजे समजायचं आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या बट्ट्या तयार झाल्या आहेत. आता मी काय करणार आहे, पुन्हा झाकण ठेवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि त्यानंतर 5 मिनिट अशाच ठेवणार आहे आणि थंड झाल्यावर कापून घेणार आहे, याचे तुकडे करून घेणार आहे. तर हे बघा इथे अशा पद्धतीने मी तुकडे केलेले आहेत. अर्धी बट्टी याचे तुकडे मी करणार आहे आणि त्यानंतर अर्धी नंतर तळणार आहे. तर इथे बघा इकडे मी तेल तापवायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता हे बट्टीचे तुकडे आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मस्तपैकी लालसर अशा होईपर्यंत त्याला खरपूस तळून घ्यायचे आहेत. म्हणजे कुरकुरीत लागतात, नुसत्या देखील छान लागतात. तुम्ही जर का ह्या बनवताना यात थोडं तिखट वगैरे घातलं तर मुलं हे या टिफिनमध्ये देखील नुसती घेऊन जाऊ शकतात. तर तुम्ही हे तिखट वरणासोबत खाऊ शकतात किंवा साध्या वरणासोबत खाऊ शकतात. आमच्याकडे नेहमी साध्या वरणासोबत खातात आणि त्यासोबत मग एक तर घोटलेल्या वांग्यांची भाजी असते किंवा लाल भोपळ्याची किंवा अजून दुसरी कुठलीही तुम्ही बनवू शकतात. तर आज मी इथे हिरव्या मिरच्यांची भाजी बनवलेली आहे, त्याची रेसिपी देखील लवकरच आणेल मी. तर इथे बघा बट्ट्या मी इथे अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. किती सुंदर अशा छान सुरेख तळून झालेल्या आहेत. तर नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने बट्टी बनवून बघा, खूप छान होते, सगळ्यांना खूप आवडेल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.